कुणब्यांचे दाखले घेऊन निवडणुका लढवल्या. कुणब्यांचं जास्तीत जास्त अतिक्रमण सांगली जिल्हासहित पश्चिम महाराष्ट्रात झाले आहे. कुणब्यांचे दाखले घेऊन अनेक निवडणुका लढवल्या गेल्या आहेत. कुणब्यांचं बोगस दाखल्याची चौकशी होणे गरजेचे आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देण्यास आमचा विरोध असून ओबीसींनी आता रस्त्यावरची लढाई सुरू केली. सांगलीमध्ये 11 तारखेला महामेळावा आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष आणि माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सांगलीमध्ये प्रकाश शेंडगे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
आणि त्यात कुणब्यांचं जास्तीत जास्त जो हे झालेलं आहे, अतिक्रमण झालेलं आहे, ते इथं पश्चिम महाराष्ट्र जास्त झालेलं आहे, त्याच्या सांगलीमध्ये जास्त झालं आहे. कुणब्यांचे दाखले घेऊन जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक.
बोला म्हणून आम्ही
हे पहा, मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा जरांगेंचं उपोषण सुरू झालेलं आहे. उपोषणाचा चौथा दिवस आहे, पण त्या उपोषणाच्या मागण्या मात्र जुन्याच आहेत. की ती एकीकडे म्हणतात की या ठिकाणी सगळे सोयऱ्यांचा GR कुठल्याही वेळी काढला गेला पाहिजे, सरसकट सगळा मराठा समाजाला कुणब्यांचे दाखले दिले गेले पाहिजेत. ते ह्याचं निजामाचं गॅजेट, त्या औरंगजेबाचं गॅजेट, ह्या सगळ्या गॅजेटचा उल्लेख करतायत आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसीतूनच आरक्षण देणार अशा प्रकारची या ठिकाणी उपोषणाच्या मागण्या जरांगेनं केलेल्या आहेत. या आधीसुद्धा प्रचंड दडपण त्याने निर्माण केलं, त्याला बळी पडून सरकारनं त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला आदेश दिले की कुणब्याचे दाखले इश्यू करा. आता खिरापतीसारखे या कुणब्यांचे दाखले देण्याचं काम जे आहे करून ओबीसीमध्ये घुसवण्याचा सर्रास कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच्यामुळेच ओबीसी समाज जो आहे तो त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून जे आहे ते दोन हात सरकारशी करण्याच्या तयारीत आहे. आणि त्यातीलच एक भाग म्हणून या ठिकाणी सांगलीमध्ये आता रस्त्यावरची लढाई करायला सांगलीतला हा जो ओबीसी समाज जो आहे त्या ठिकाणी उतरणार आहे. 11 तारखेला एक मोठा एल्गार जो आहे तो या सांगलीमध्ये, या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा एल्गार म्हणता हरकत नाही. सगळ्या ओबीसी समाज, सगळी नेते मंडळी एकत्रित येऊन एका व्यासपीठावर हा एल्गार या ठिकाणी करणार आहे. सरकारला आम्ही या मेळाव्यातून आम्ही इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षण जे आहे त्यातला 1 टक्क्यालासुद्धा हात लावला तर मग मात्र या सरकारला घरचा रस्ता दाखवण्याची ताकद जी आहे ती या महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजामध्ये आहे. कारण 60% ओबीसी समाज जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये आहे. जरांगे एकीकडं आमदार पाडण्याची भाषा करतायत, पण जरांगेंच्या मागणीमध्ये किती तथ्य मला माहीत नाही, कारण त्यांची संख्या 10 ते 12%च फक्त आहे. पण ओबीसी समाज 60-65% असणारा समाज जर एकत्रपणे जर मतपेटीतून उतरला तर मात्र कुठलाही आमदार जो आहे तो ओबीसीच्या समाजाच्या मतांना पुढे टिकू शकत नाही. म्हणून सरकारला आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही इशारा देणार आहोत की तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. एकीकडे जरांगे म्हणतात की आम्ही 80% घुसलेलो आहोत, 20% आता आम्ही घुसणार आहोत, तर त्याचं स्पष्टीकरण आज सगळ्यात सरकारकडून आलेलं नाही. पवारसाहेब आणि त्यांची काल परवा भेट झाली, पण त्यातून काय निष्पन्न झालेलं आहे ते आम्हाला माहीत नाही. पण एक निश्चित आहे की पवारसाहेब असतील, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेब असतील, सगळे नेते मंडळी असतील, सगळ्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. त्याप्रमाणे आता मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं गेलेलं आहे, 50%च्या होते SEBC आरक्षण दिलं गेलेलं आहे, आम्ही त्याचं समर्थन केलेलं आहे. मग पुन्हा हे ओबीसीतून आरक्षण पाहिजे, हे नाटक कशासाठी? पण सरकारनं स्पष्टपणे भूमिका घेणं आवश्यक आहे. आणि जर सरकार जरांगेच्या बळी पडून जर काय त्यांनी हा सगळेश्वरा GR किंवा काय निर्णय घेतले तर मात्र या सरकारची गाठ जी आहे ते महाराष्ट्र ओबीसीची आहे. जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा.